नमस्कार शेतकरी बांधवांनो, agritalkmarathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघू शकतो की द्राक्ष शेतीमध्ये आपण चालू पिकामध्ये व्हरायटी बदल कसा करू शकतो या संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. या तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण चालू पिकामध्ये कशा पद्धतीने व्हरायटी बदल करू शकतो या संदर्भात आपण माहिती बघणार आहोत. तर या संदर्भात आपण शेतकऱ्यांकडूनच माहिती बघणार आहोत. नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार. माधव वसंत खैरे, मिरची पालखेड, तालुका निफाड, जिल्हा nashik.
यापूर्वी या ठिकाणी आपली कोणती व्हरायटी होती
एस एस एन होती.
आणि आता याच्यावर आपण कोणती व्हरायटी ग्राफ्टिंग केलेली आहे?
ब्लॅकमध्ये किंगबेरी.
तर आपण कशा पद्धतीने आपलं ह्या चालू पिकामध्ये व्हरायटी बदल करण्याचं नियोजन होतं या संदर्भात थोडी माहिती द्याल का?
ही पाच वर्षाचे झाडं आहेत. याचा छाटणी ऑक्टोबर छाटणीच्या आधी आठ दिवस व्हरायटी चेंज करून घेतली, वर मध्ये बेळ्यामध्ये ग्राफ्ट करून घेतली दोन्ही वलांड्यांना दोन, आणि त्याच्यानंतर आठ दिवसांना छाटणी करून सक्सेस झाली याची.
या आता समजा आता तुम्ही या पद्धतीने ही ग्राफ्टिंग केलेली आहे, यानंतरचं आपलं नियोजन काय आहे?
आता काय ओलांडे कट केले, काळीच पुढे ये ओलांडे धरून लगेच माल येईल ह्याच वर्षी.
तर आपल्या मते या व्हरायटीमध्ये अशा पद्धतीमध्ये सक्सेस रेशो किती आहे समजा साधारणतः?
अठ्ठ्याण्णव टक्के.
अठ्ठ्याण्णव टक्के पूर्ण ग्राफ्टिंग ही झाडावर ग्राफ्टिंग केल्यानंतर.
याचं नियोजन जर केलं, आधी प्री प्लॅनिंग जर केला तर शंभर टक्के क्राफ्टिंग सक्सेस होऊ शकते. एकही झाड मागं राहत नाही.
तर शेतकरी बांधवांनो, आपण बघू शकता ह्या हे चालू पीक यांनी साधारणतः आता दहा दिवसांपूर्वी याची हार्वेस्टिंग, या प्लॉटची हार्वेस्टिंग पूर्ण झालेली आहे. हार्वेस्टिंग पूर्ण झाल्यानंतर इथे आपण बघू शकता साधारणतः बेळ्यापासून एक हित अंतरावर अंदाजे इथे कट दिलेला आहे. कात्रीच्या साहाय्याने कट देऊन नवीन वलांडे इथे तयार करणार आहेत ते हे शेतकरी. धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल.
धन्यवाद.